तर मी फुलान त्या वॉशरूम पाशी जाऊन अशी अशी फरारा मारला रे असा जोरात, prajakta
टॉयलेटमध्ये तिला आपण सेलिब्रिटी असल्याचं कळलं. त्या एका सीनने तिला खूप छळलं. आता ती कोण आणि नक्की तिच्यासोबत कोणता सीन झाला, टॉयलेटमध्ये ज्याने तिला छळलं तो नक्की कोण, चला जाणून घेऊया पुढील काही मिनिटात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला असेच मजेदार व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. तिची जुळून येती रेशीमगाठी ही मालिका खूप लोकप्रिय झाली. हो, तीच ब्युटिफुल प्राजक्ता माळी हिच्याबद्दल आपण बोलतोय. त्या झीच्या सिरियल पूर्वी तिची तेवढी सेलिब्रिटी म्हणून ओळख नव्हती, पण या सिरियल नंतर मात्र तिला मराठी फिल्म आणि सिरियल इंडस्ट्रीमध्ये सेलिब्रिटी म्हणून ओळख मिळाली. आता त्याचा एक अनोखा किस्सा ती आपल्याच तोंडून सांगते.
मी अ, रेशीम गाठीचं नुकतंच शूटिंग सुरू केलं होतं आणि झीचा आवाका मला तेव्हा माहीत नव्हता. तर अ, अगदीच दो दुसऱ्या तिसऱ्या महिन्यानंतर आहे ना, मी पुणे मुंबई ट्रॅव्हल करत होते. उशीर झालेला, हिवाळ्याचे दिवस होते आणि मला खूप सर्दी झालेली आणि सर्दी होते तर माझं नाक फुल जॅम होतं. तर मी गाडी बाजूला घेतली फूड कोर्टला आणि मी वॉशरूमला गेले आणि मी बाकी काही न बघता इतकं नाक भरलेलं ना, तर मी फुलान त्या वॉशरूम पाशी जाऊन अशी अशी फरारा मारला रे असा जोरात, prajakta अशी मोमेंट होती माझ्या आयुष्यात. मला कळे ना त्याचं करू काय मी.
छानच आहे मग.
तिने पकडलं रे मला. तेव्हा मला कळलं की boss you are not allowed. <laughs> तर तेव्हा मला कळलं की आता आपल्याला फारच नीट वागायला लागणार आहे आयुष्यात.
वा.
त्यावेळी आतील आत आणि बाहेरील बाहेर असं काहीच झालं तिचं. आणि हे सांगताना तिचं काय झालं ते तुम्ही पाहिलं. तर हा सुंदर प्राजोचा लज्जतदार किस्सा तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ता माळीच्या ह्या अनोख्या किस्साविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटी, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.